नमस्कार मी पंजाब डॉक्टर हवामान हो अभ्यास आजपासून परिस्थिती करायला सांगतो ज्या ज्यावेळेस एखाद्या समजा लाईट नसली सॅटेलाइट जर बंद पडलं तर निसर्ग कसा अंदाज देतो तुम्हाला एक दाखवणार आहे तर तुम्ही बघा आज दिवस मावळत असताना असं लालाबा झालेलं आहे तांबडं झालेलं आहे असं झाल्याच्या नंतर जवळपास बहात्तर तासामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो म्हणून हा अंदाज निसर्ग देऊन जातो ज्या ज्या वेळेस समजा दिवस मावळत असताना पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होते त्या भागामध्ये जवळपास तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी पाऊस येतो हे कारण निसर्ग सांगतो राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन तुम्ही काय करा सतरा तारखेपर्यंत तुम्ही शेतातले कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये सतरा तारखे पर्यंत हवामान कोरड व उष्णता जास्त राहणार आहे कडकून राहणार आहे की गरमी राहणार आहे की खूपच गरमी राहणार आहे त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा आणि आता म्हणजे राज्यात आता म्हणजे सतरा तारखेनंतर मग राज्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात तर राज्यात तरी पण सांगायचं झालं तर युवागाव बोलू तर सुरुवातीला काय आपण पूर्व विदर बघू आज हे पंधरा सोळाच्या दरम्यान पूर्व ही म्हणजे जवळपास चंद्रपूर नागपूर त्याच्यानंतर यवतमाळ नांदेड बिलोली आपण सांगितलं होतं की तसं लातूर राहमदपूर सोलापूर या भागापर्यंत ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस येणार आहे म्हणजे तिकडल्या भागामध्ये पण त्याच्यानंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीच्या लबी पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा म्हणजे सर्व दूर पडणार नाही फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पण राज्यात एकंदरीत बरेच उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे आता चौदा हमदार सोळा सतरा पण जवळपास वीस शेल बावीसपर्यंत पर्यंत ऑस्टपर्यंत सूर्यदर्शन राहणार कडक राहणार आहे गर्मी तर खूप राहणार आहे अशी गर्मी राहणार आहे की जशी मुंबईला जशी असते गर्मी तशी गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे त्याच्यामध्ये त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्या भागात देखील आणखीन तीन दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत पंधरा सोळा सतरा पर्यंत कडक ऊन गर्मी खूप राहणार आहे आणि त्याच्यानंतर अठराच्या नंतर सांगलीकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतो जर पश्चिम महाराष्ट्रात सातारा सांगलीकडल्या शेतकऱ्यांनी आणखीन एक काळजी घेण्याची कारण की परत एकदा पुन्हा आणखीन एकदा जोरात पाऊस पडणार आणि पुन्हा पूर परिस्थिती येऊ शकते म्हणून हा एक अंदाज सर्व शेतकऱ्यासाठी देत आहे पण राज्यामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात देखील अठरा अठराच्या नंतर पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार पाऊस येणार आहे म्हणून सर्वांना एक, एक विनंती आता ज्यांचे मुग काढायला आलेले आहे तुम्ही काय करा अठरा तारखेपर्यंत तुमचे तुमचे मुग काढून घ्या कारण की अठराच्या नंतर पाऊस येणारे पण जोराचा पडणार आहे शेतातून पाणी बाहेर येणार आहे म्हणून हा झाला म्हणजे अठरा ऑगस्ट पासून ते जवळपास दोन सप्टेंबर पर्यंत चांगले दोन पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला शेतात आणि तुम्हाला सर्व सांगू इच्छितो की निसर्ग कसा कसा अंदाज देतो सर्व शेतकऱ्याला सांगतो ज्या ज्या वेळेस समजा आज तुम्ही बघा आज आहे चौदा ऑगस्टला खूप ठिकाणी तांबडा आवाज झाला बघा आजपासून बघा बहात्तर तास मला तुमच्या भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस येतो का नाही जिथं जिथं जास्त तांबडा दिसल तिथे त्या भागात जास्त पावसाची हाजर लागते म्हणून हे अंदाज तुम्हाला निसर्ग सांगतोय आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून खास करून परत एक कालच अंदाज दिला होता पण परत एक हात देत आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू होतं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्यामध्ये आता ह्या पंधरा सोळा सतराच्या दरम्यान यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर पुसद त्याच्यानंतर वाशिम हिंगोली त्याच्यानंतर नांदेड जिल्हा बिलोली आदिलाबाद त्याच्यानंतर आहमपूर त्याच्यानंतर इकडं कर्नाटकच्या बॉर्डरनं जवळ ह्या दोन तीन दिवस म्हणजे थोड्या मोजक्या ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्या म्हणजे अठरा तारखेपर्यंत आता मुग आले काढायला तर तुम्ही तुमचे मुग काढून घ्या कारण की अठरा ते दोन सप्टेंबर चांगला पाऊस आहे मग त्याच्यानं पाऊस पडल्याच्यानंतर तुमच्या शेतामध्ये हार्वेस्टर जाणार नाही हार्वेस्टर जा न गेल्यामुळे तुमचे मुग त्या ठिकाणी अडकून पडतील त्याच्यामुळं अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमची मुगाची काळजी घ्यावी आणि अचानक वातावरणाबद्दल परत मिसेज दिला जाईल